सर नमस्कार.
नमस्कार सर.
हां सर, तुमचं नाव काय?
नबीलाल शेख.
ओके. तुम्ही कुठे राहताय?
दापोडीत राहतो सर.
दापोडीमध्ये राहताय.
हां.
सर, हे जे अमृत ज्यूस तुमच्या हातामध्ये आहे, ते अमृत ज्यूस तुम्ही काय तुम्हाला त्रास होता पहिला?
हां. मला सर शुगर, BP आणि दुसऱ्या निमोनिया आणि हे सगळं झालं होतं.
okay. ओके.
आणि शुगर मला होतं 450 हे घ्यायच्या आधी.
अच्छा. ओके. Okay, okay.
आता मला घेऊन 25 दिवस झाले.
हां.
दुसरी बॉटल चालू आहे माझी.
अरे वा.
हां, आणि लेकिन लई चांगले रिझल्ट आले. हो, लईच म्हणजे लई भारी रिझल्ट आले.
ओके. शुगर पण तुमची कमी झाली.
हां, शुगर आता झालं मला 200.
200. पहिली किती होती शुगर?
हां, 450 शुगर होती मला.
Okay, okay, okay.
25 दिवसात मला 200 शुगर आले.
जबरदस्त.
आणि खायच्या आधी 120 आले. हां, खायच्या आधी शुगर होतं पहिले 350.
ओके, ओके. ओके.
हां, लई चांगलं म्हणजे लई चांगले रिझल्ट आले. हे लई चांगला प्रोडक्ट आहे. आणि हो.
आणि तुम्हाला TBचा पण त्रास होता ना सर? TB पण सांगितली होती.
हां.
ओके, त्याच्या गोळ्या चालू आहेत TBच्या?
हां, ते पण चालू आहे.
Okay, okay, ओके.
हां, आणि लई चांगला रिझल्ट आहे.
किती टक्के रिझल्ट आला सर तुम्हाला? एक टक्क्यामध्ये सांगता यायचं झालं तर?
कमीत कमी 80% पर्यंत रिझल्ट आले.
Okay, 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 okay.
हां, 25 दिवसात लई भारी रिझल्ट.
Best, best sir.
हां.
तुम्ही काय एक संदेश देताल की हे लोकांनी घेतलं पाहिजे का?
हे मी म्हणतो की सगळे लोक घेऊ, प्रत्येक माणूस घेऊ.
Okay, okay.
आणि एवढा छान आहे प्रोडक्ट आहे की अमृत म्हणजे लईच अमृत आहे ते.
Okay. Okay, okay, okay.
हां, हो.
Thank you sir, thank you.